श्रमिकांचा आवाज हरपला. कॉम्रेड शंकरराव दानव अनंतात विलीन. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे यवतमाळ जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते, शेतकरी कामगारांचे आवाज असलेले, त्यांच्यासाठी सातत्यानं आंदोलन करणारे कॉम्रेड शंकरराव दानव यांचा मृत्यूशी असलेला संघर्ष आज संपला. आज पहाटे सहा वाजता मृत्यूने त्यांना कवटाळले व ते आपल्यातून निघून गेले. कॉम्रेड शंकरराव यांना दिनांक सत्तावीस जानेवारीला हृदयविकाराचा तीव्र झटका आला होता. त्यांचे चंद्रपूर येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना त्यांची वर शस्त्रक्रिया झाली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर देखील ते मला यवतमाळला घेऊन चला, तिथे महिलांचा संघर्ष सुरू आहे, मला तिथे जायचे आहे, असे वाक्य ते वारंवार उच्चारत होते. परंतु नियतीला ते मंजूर नव्हते. त्यांना पुन्हा एकदा तीव्र झटका आला व ते कोमात गेले. त्यानंतर ते कोमातून परत कधी आलेच नाहीत. कॉम्रेड शंकरराव दानव यांनी विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी, शेतमजूर, रिक्षा चालक, फेरी, कोळसा कामगार, नगर परिषद कर्मचारी, जिनिंग प्रेस कर्मचारी, चुनाभट्टी कामगार, चुना दगड कामगार, आशा व गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका अशा कितीतरी संघटना बांधून सर्वांना न्याय देण्यासाठी ते सातत्याने संघर्ष करत होते. त्यांनी अनेक दीर्घ लढे करून पीडितांना न्याय मिळवून दिला आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वनक जमीन कसणाऱ्या शेतकऱ्यांना, आदिवासींना हक्काची जमीन मिळवून दिली, तर अनेकांना ती मिळवून देण्यासाठी आजही त्यांचा संघर्ष सुरू होता. कॉम्रेड शंकरराव हे कम्युनिस्ट पक्षाचे मोठे नेते होते, ज्यामध्ये comrade A B Vardhan, Vasudev Acharya, B T Randive, Vrinda Karad, doctor Ashok Dhole अशा अनेक दिग्गज नेत्यांच्या सोबत त्यांनी खांद्याला खांदा भिडून काम केलं. त्यांच्या या अशा अवेळी एकाएकी निघून जाण्याने पक्ष, जनआघाड्या व कार्यकर्त्यांमध्ये खूप मोठी हानी झाली आहे. त्यांच्या जाण्याने एक पोकळी निर्माण झाली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील कार्यकर्ते पोरके झाले आहेत, एवढं मात्र नक्की, अशी माहिती आमच्या आदिम न्यूजचे प्रतिनिधी संदीप सुरपाम यांनी दिली. आदिम न्यूज महा.